येवल्यातील तेजतारा फाउंडेशनच्या वतीने गरीब गरजू लहान मुलांना कानटोपी बिस्किटचे वाटप. येवला तालुक्यातील सावरगाव मदारी वस्ती येथील गरजू व गरीब कुटुंबाच्या लहान मुलामुलींना येवल्यातील तेजतारा फाउंडेशनच्या वतीने कानटोपी व बिस्किटचे वाटप करण्यात आले. थंडीचे औचित्य साधत अशा विविध प्रकारचे अनोखे उपक्रम फाउंडेशन करत असते. या प्रसंगी तेजतारा फाउंडेशनचे संस्थापक तेजश्री लासुरे, बिपिन लासुरे समवेत अश्विनी करवा, दत्ता लासुरे, मनीषा भाटे, अर्चना शिंदे, कांचन सोनवणे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
भागामध्ये बघितलं तर थंडी खूप वाढलेली आहे आणि या थंडीपासून बचाव करण्यासाठी बऱ्याच बरेच लोक हीटर, ब्लँकेट, त्यानंतर कानटोप्यांचा वापर करू शकतात. पण आपल्या समाजात आजूबाजूला असेही काही लोक आहेत की ज्यांना या थंडीपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी खरंच कुठलीच व्यवस्था त्यांच्याकडे उपलब्ध नसते आणि तीच सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम आज तेजतारा फाउंडेशन या ठिकाणी केलेलं आहे. तेजतारा फाउंडेशनकडून गोपाळवाडी आणि मदारवाडी या ठिकाणी इथे लहान मुलांना कानटोपीचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्या कानटोपी मिळाल्यानंतर त्या मुलांच्या चेहऱ्यावर जे हसू आलेलं आहे ते हसूच आम्हाला नवीन काम करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी प्रेरणा देत आहे. धन्यवाद.